तर नमस्कार मित्रांनो, आपण एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे पैराचा. कोणते कोणते पैरे येणार आहेत आपल्या ह्या आमदार केसरी भव्य दिव्य असं मैदान आहे. प्रथम क्रमांक आहे 3 लाख, द्वितीय क्रमांक आहे 2 लाख, तृतीय क्रमांक आहे 2.5 लाख आणि तृतीय क्रमांक आहे चतुर्थ नंबर 1,25,000, पाच पंचम 1 लाख, सहावा आहे 75,000 आणि सातवं आहे 50,000. असे हे चषक असणार आहेत. तरी तुम्हाला कोणते कोणते पैरे कुठल्या बैलाबरोबर आहेत हे ह्या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येणार आहेत. तरी तुम्हाला आवडत असेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमदार केसरीचे प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 1500 रुपये. तरी तुम्ही हे पोस्टर पाहू शकताय आपला ह्यो हा पोस्टरमध्ये तुम्ही माहिती दिलेली आहे ती सर्व वाचून पहा. तरी आम्ही तुम्हाला पैरे सांगतो.
काळीच मथुर 1001 आणि संभाजीनगरचा राजा ही जोड आपल्याला या आमदार केसरी मैदानात पळताना दिसेल. पण राजा सध्या आजारी आहे. त्या 24 मे पर्यंत जर रिकव्हरी झाला तर 100% आपल्याला ही जोड या मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर दुसरा पायरा आहे तो म्हणजे विठ्ठल नाना यांचा तेजाभाई आणि त्याच्या जोडीला आपल्याला जलवा, हिंदकेसरी जलवा ही जोड मित्रांनो आपल्याला या आमदार केसरी मैदानात बघायला भेटणार आहे. आणि या जोडीला याच्या अगोदर देखील ही जोडी पळालेली आहे बरेच मैदान, त्या मैदानात देखील बरंच चांगलं स्पीड लागलेलं आहे. त्यानंतरचा जो तिसरा पायरा आहे तो म्हणजे पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचं काळीच कॉकटेल आणि जगदीश बापू शिंदे यांचं काळीच सोन्या 2211. तर.